ताई, आपण आजच्या प्रसंगी जो भीमा कोरेगाव समता सैनिक दलाबद्दल आपण आजच्या प्रसंगी काय सांगू इच्छिता?
आज शौर्य दिनाचा आज आपण जगभरात साजरा करत आहे कार्यक्रम. तर भीमा कोरेगाव म्हटलं म्हणजे आज आपले 500 शूरवीर आज तिथे आपले हे झाले होते, शहीद झाले होते. म्हणून आज आपण आज भीमा कोरेगाव या कार्यक्रम आपण करत आहे आणि जगभरात केला पाहिजे. आमचा समता सैनिक दल कार्यक्रम दरवर्षी हा कार्यक्रम शांत पद्धतीने आणि शिस्त पद्धतीने साजरा करत आहे. आणि बाकी पण उपासक उपासिका, काटोल तालुका, नरखेड तालुका, सगळे सैनिक आमचे जेवढे सैनिक आहे तेवढे पण करत आहे. आज आपण विजय स्तंभ म्हटलं म्हणजे विजय स्तंभाला आपण सलामी देण्यासाठी आज इथं रॅली काढली आहे. पंचशील विहारापासून आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडे आपण रॅली आणली आहे. शांततेने आज आपली रॅली पार पडली आहे. आणि मी आज इथे सांगू इच्छिते की असाच आपल्याला प्रतिसाद मिळाला पाहिजे. नंदकिशोर डबरासे.
ठीक आहे.
सर्व नागरिकांना आणि जे जे माझा व्हिडिओ पाहत आहे त्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी क्रांती मिनल, एक राष्ट्रीय प्रबोधनकार म्हणून या महाराष्ट्रामध्ये भ्रमण करत आहे. आपल्याला भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि आपल्यासमोर एक अंतरा आणि एक ध्रुवपद सादर करते. उभ्या जगाला गर्वान सांगे, उभ्या जगाला गर्वान सांगे, भीमा कोरेगावची माती, ना घुसणार तलवार पाती, ना घुसणार तलवार पाती, अशी आहे महारांची छाती, ना घुसणार तलवार पाती, अशी आहे महारांची छाती. उभ्या जगाला गर्वान सांगे, उभ्या जगाला गर्वान सांगे, भीमा कोरेगावची माती, ना घुसणार तलवार पाती, ना घुसणार तलवार पाती, अशी आहे महारांची छाती, ना घुसणार तलवार पाती, अशी आहे महारांची छाती. हरामखोर तो गणोजी शिर्के मिळाला औरंग्याला, मिळाला औरंग्याला. हरामखोर तो गणोजी शिर्के मिळाला औरंग्याला, मिळाला औरंग्याला. फितूर होऊनी, फितूर होऊनी पकडून दिदले राजे संभाजीला, राजे संभाजीला. हरामखोर तो गणोजी शिर्के मिळाला औरंग्याला, मिळाला औरंग्याला. फितूर होऊनी पकडून दिले राजा संभाजीला, राजा संभाजीला. छत्रपतीचे आणि छत्रपतीचे तुकडे फेकले, अरे छत्रपतीचे तुकडे फेकले त्या वडू गावच्या काठी, ना घुसणार तलवार पाती, ना घुसणार तलवार पाशी, आहे महारांची छाती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मानवंदना देण्यासाठी आज आपल्या काटोल तालुक्यातील तमाम समता सैनिक दलाच्या सैनिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित येऊन आपल्या काटोल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मानवंदना देऊन संविधानाचं वाचन करण्यात आलं.
समता सैनिक दल 1 जानेवारी 2025 ला इथे शौर्य दिनानिमित्त उपस्थित झालेले आहे. तरी आज 2007वा शौर्य दिन आहे आणि 1 जानेवारी 1818 ला आपल्या भीम सैनिकांनी 500 भीम सैनिकांना आज श्रद्धांजली देण्यासाठी इथे जमलेले आहोत.